नमस्कार, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. तर या योजनेतील सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना ज्यांना मानधन जमा झालेलं नाहीये त्यांच्यासाठी महत्वाचे अपडेट आहे. इथं तुम्ही बघू शकता व्हेरिफिकेशन लॉग. तर मी इथं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या प्रोफाईलवर आलेला आहोत आणि प्रोफाईलवर येऊन माय प्रोफाईल इथं क्लिक केलेलं आहे. माय प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर तुम्ही जे डॉक्युमेंट अपलोड केलेलं आहे त्या डॉक्युमेंटच्या पुढे तुम्हाला व्हेरिफिकेशन जर तुमचं अप्रूव्हल झाला असेल तर इथं तुम्ही बघू शकता अप्रूव्हल असं चिन्ह येतं, म्हणजे तुमच्या डिस्ट्रिक्ट असिस्टंट कमिशनर डिस्ट्रिक्ट लेवलला तुमचं अप्रूव्हल जर झाला असेल तरच तुम्हाला पेमेंट येईल. अजून मी तुम्हाला दुसरं दाखवतो, माझ्याकडे आहे बघा, हे इथं तुम्ही बघू शकता दुसरं एक मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील मी लॉग इन केलेलं आहे आणि त्याचं इथं व्हेरिफिकेशन लॉग इन इथं काहीच दाखवत नाही खाली. जर तुमचं असं खाली व्हेरिफिकेशन लॉग इन मध्ये जर गेलात तुम्ही तिथं जर काहीच दाखवत नसल तर तुमचं व्हेरिफिकेशन डिस्ट्रिक्ट लेवलला झालेलं नाहीये आणि त्यामुळे तुमचं मानधन जमा झालेलं नाहीये. मी हे दाखवतो पहिलं. मी हे जे सुरुवातीला हे जे दाखवलं आहे तर अशा प्रमाणे तुम्हाला असिस्टंट कमिशन डिस्ट्रिक्ट लेवलला जर तुम्हाला अप्रूव्हल भेटला असेल तरच तुमचं मानधन जमा होणार आहे. ज्यांचं जर मानधन जमा झालेलं नसेल, ज्यांना वाटत असेल आमचं मानधन का जमा होत नाहीये, तर त्यांनी सगळ्यांनी स्वतः आपलं व्हेरिफिकेशन प्रोसेस बघायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, याच्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट तुमचे व्यवस्थित अपलोड करायचे आहेत. जे आधार कार्ड आहेत तर ते आधार कार्ड, तुमचं SSC board certificate, last grade certificate, domicile हे PDF स्वरूपात एकदम क्लिअर सर्टिफिकेट जोडायचं आहे. दहावीचं मार्कशीट जोडायचं नाहीये, ते सर्टिफिकेट जोडायचं आहे. ग्रॅज्युएशनचं पण सर्टिफिकेट भेटत असतं तर ते सर्टिफिकेट जोडायचं आहे, मार्कशीट कोणी जोडायचं नाहीये, त्यामुळे तुमचं प्रोफाईल अप्रूव्हल होत नाहीये. तर इथं बघा ही प्रोफाईल अपडेट झालेली आहे आणि ही पहिली प्रोफाईल, याच्यामध्ये डॉक्युमेंट तुम्ही अपलोड तर केलेले आहे, तुम्ही दहावीची आधार कार्ड स्पष्ट दिसत नसेल तुमचं, किंवा SSCचं सर्टिफिकेट तुम्ही मार्कशीट जोडलेलं असेल, किंवा तुम्ही तुमचं जे डोमेसाईल आहे ते जोडलेलं नसेल, अशा भरपूर साऱ्या त्रुटी आहेत. तर तुम्ही व्यवस्थित क्लिअर फोटो काढा तुमच्या डोमेसाईलचा, तुमच्या आधार कार्डचा, तुमच्या दहावीचा जे सर्टिफिकेट आहे त्याचा आणि ग्रॅज्युएशनचं जे सर्टिफिकेट आहे त्याचं, हे चार डॉक्युमेंट तुम्हाला व्यवस्थित अपलोड करायचे आहे. तुमच्याकडे TC असेल तर TC option आहे, TCचा पण तुम्ही जोडू शकता. तर हे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहे व्यवस्थित, तरच तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे तुमचा अप्रूव्हल होणार आहे आणि तुम्हाला तुमचं मानधन जमा होणार आहे. तर हे कशा पद्धतीने चेक करायचं, तर बघा इथं इंटरनल लॉग इन वर येऊन जायचं. इथं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहेतच, इथं येऊन जायचंय तुम्हाला आणि ही पहिली जी वेबसाईट आहे ती ओपन करायची आहे. इथे इंटरनल लॉग इन वर जायचंय, इथं तुमचा युजर आयडी आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि हा कॅप्चर कोड भरायचा आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्ही येतात डॅशबोर्डवर. डॅशबोर्ड आल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने दिसतं. तर डॅशबोर्डवर आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे माय प्रोफाईल आहे त्या माय प्रोफाईल वर क्लिक करायचं आहे. माय प्रोफाईल वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे एज्युकेशन आहे ते एज्युकेशन दिसणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही जे डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत ते व्यवस्थित डॉक्युमेंट दिसणार आहेत. बघा, Aadhaar card, domicile, high education certificate, living certificate, SSC board certificate, ते इथं तुम्ही बघू शकतात ओपन करून. व्ह्यू अपलोड डॉक्युमेंट, तुम्ही अपलोड केलेले डॉक्युमेंट बघू शकतात. जर तुम्ही व्यवस्थित अपलोड केले असेल तर इथं नेक्स्ट करायचं. इथं नेक्स्ट केल्यानंतर इथंच लगेच तुम्हाला व्हेरिफिकेशन लॉग इन मध्ये दिसत असेल की अप्रूव्हल झालेलं आहे. तुम्ही जे केलेलं आहे ते अप्रूव्हल असिस्टंट कमिशनर कडून तुमचं जे आहे ते अप्रूव्हल झालेलं आहे. त्यामुळे तुम्हाला ज्यांचं अप्रूव्हल झालेलं आहे त्यांना काही करायची गरज नाहीये. पण इथं जे दाखवलं मी सुरुवातीला तर ते अपलोड झालेलं नाहीये. जे तुम्हाला सुरुवातीला दाखवलेलं होतं तर ते अप्रूव्हल झालेलं नव्हतं. तर त्यामुळं ज्यांचं अप्रूव्हल होण्याचं राहिलेलं असेल, ज्यांना स्टेपेंड पाहिजे असेल तर त्यांनी तुमचं व्यवस्थित सगळे डॉक्युमेंट स्पष्ट अपलोड करायचे, त्यांचंच मानधन जमा होणार आहे. ही सगळ्यांना महत्वाची सूचना आहे. त्यामुळे.